पांढरी ते शिहोर कावड यात्रा. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. पांढरी ते शिहोर कावड यात्रा आज पांढरी खानमपूर येथील शिवभक्त कमलेश पटेल यांच्या जिनिंगमधून भव्य कावड शोभायात्रा सायंकाळी पाच वाजता शिहोरच्या दिशेने प्रस्थान झाली. ही कावड यात्रा सर्वात मोठी कावड यात्रा मानल्या गेली. महत्त्वाचं असं की शिहोर येथील शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांनी कमलेश पटेल यांना कावडसाठी आमंत्रित केले होते. साक्षात भगवान शिवाचं बोलावणे आले असे कमलेश पटेल यांनी सांगितले. विशेष म्हणजे पांढरी येथील कावडची शिहोरवरून पंडित प्रदीपजी मिश्रा कावडचे संचालन करणार आहेत. त्यानुसार आज पाचशे कावडधारी एकत्र आले. यामध्ये पण पांढरी, पत्रोट, परतवाडा येथून मोठ्या संख्येने या शोभायात्रा शोभायात्रामध्ये सामील झाले भाविक. कावड शोभायात्रा पांढरीवरून पत्रोटपर्यंत कावड घेऊन आले. नंतर पत्रोट येथील कावडधारी समोर निघाले. त्यानंतर चंद्रभागा शिवाच्या दिशेने प्रस्थान होणार असल्याचे कमलेश पटेल यांनी सांगितले. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा सहारा समाचार.
एक मिनिट, एक मिनिट.
त्या मावशीला.